छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांची मैत्री आणि अमरत्वातील त्यांचा सामायिक वारसा, शाश्वत बंधन. मैत्रीमध्ये काळाच्या पलीकडे जाण्याची ताकद असते, जी इतिहासावर अमिट छाप सोडते आणि येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा देते. भारतीय इतिहासाच्या इतिहासात छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांची कहाणी खऱ्या सौहार्दपूर्णतेच्या ताकदीचा पुरावा म्हणून उभी आहे. एकत्रितपणे त्यांनी विजय आणि संकटांना तोंड दिले. एक असा वारसा मागे सोडला जो एकता, लवचिकता आणि शाश्वत मैत्रीच्या संदेशाने प्रेरणा देत राहतो. 17व्या शतकात वैभवशाली मराठा साम्राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे निर्भय पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांनी अढळ दृढ निश्चयाने राज्य केले. त्याच काळात कवी कलश, एक प्रतिभावान कवी ज्यांचे श्लोक ऐकणाऱ्या सर्वांच्या आत्म्याला स्पर्शून गेले. ते साहित्यिक प्रतिभेच्या दीपस्तंभ म्हणून उदयास आले. नशिबाने त्यांना एकत्र आणले आणि पहिल्याच भेटीपासून त्यांची मैत्री परस्पर आदर आणि कौतुकाने प्रेरित होऊन एका अतूट बंधनात फुलली. संकटांच्या ज्वालांमध्ये त्यांची मैत्री रचली गेली. मराठा साम्राज्याला अनेक आघाड्यांवर आव्हानांचा सामना करावा लागत असताना छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांनी खांद्याला खांदा लावून उभे राहिले आणि अढळ धैर्याने शत्रूंचा सामना केला. या दोघांची मैत्री कठीण काळात त्यांना शक्तीचा आधारस्तंभ म्हणून काम करत होती. राजकीय कारस्थाने, युद्धे आणि निराशेच्या क्षणांमधून मार्गदर्शन करत होती. सर्वात गडद काळात कवी कलशच्या काव्यात्मक श्लोकांनी संभाजी महाराजांचे मनोबल उंचावले, तर शासकाच्या अढळ पाठिंबाने कवींच्या सर्जनशील प्रतिभेला चालना दिली. शेवटपर्यंत एकत्र, आयुष्याच्या पलीकडचं त्यांचं एक बंधन होतं. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांची मैत्री केवळ त्यांच्या आयुष्यात टिकली नाही, तर ती मृत्यूच्या सीमा ओलांडून गेली. एका दुःखद घटनेत दोन्ही मित्रांना त्यांच्या शत्रूंनी पकडले आणि शहीद केले. त्याहीपेक्षा मृत्यूच्या तोंडावरही त्यांचे बंधन अतूट राहिले. आख्यायिका सांगतात की जेव्हा ते एकत्र त्यांच्या मृत्यूला सामोरे गेले, तेव्हा त्यांनी एकमेकांकडून शक्ती मिळवली आणि त्यांची मैत्री कायमची प्रेरणा म्हणून जिवंत राहील या ज्ञानातून त्यांना सांत्वन मिळाले. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांची कालातीत कहाणी खऱ्या मैत्रीच्या असाधारण शक्तीची आठवण करून देते. अकल्पनीय आव्हानांना तोंड देतानाही एकमेकांना दिलेला त्यांचा अढळ पाठिंबा आपल्या सर्वांसाठी एक उदाहरण आहे. ज्या जगात अनेकदा विभाजनांमुळे एकतेवर आच्छाद पडतो, त्यांचा वारसा आपल्याला एकत्र उभे राहून उद्देशाने एकत्रित राहून येणाऱ्या शक्तीची आठवण करून देतो. मैत्री दिन साजरा करताना आपण या दोन उल्लेखनीय आत्म्यांच्या मैत्रीतून प्रेरणा घेऊया. आपल्यासोबत येणाऱ्या अडचणीत आणि वाईट काळात चालणाऱ्या नवपराक्रमांना प्रज्वलित करण्यासाठी आणि आपल्या जीवनात आणि समाजात सकारात्मक परिवर्तन घडवून आणण्यासाठी सक्षम करणाऱ्या मित्रांचे आपण कौतुक करूया. ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचे बंधन शाश्वत आहे, त्याचप्रमाणे आपणही जगावर चिरंतन प्रभाव पाडणारी मैत्री निर्माण करण्याचा प्रयत्न करूया. शेवटी छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांची कहाणी मैत्रीच्या सामर्थ्याचा आणि काळ आणि प्रतिकूल परिस्थिती ओलांडण्याच्या क्षमतेचा एक शाश्वत पुरावा आहे. आपण आपल्या मित्रांचे कौतुक करून आणि एकता आणि पाठिंब्याच्या भावनेला आलिंगन देऊन त्यांच्या स्मृतीचा सामना करूया, कारण या संबंधांमधूनच आपल्याला खरोखर सहन करण्याची आणि प्रेरणा देण्याची शक्ती मिळते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.